नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण वाळवणाचा चौथा प्रकार बटाटा आणि साबुदाणा याचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बटाटा आणि साबुदाणा याचे पापड बनवण्यासाठी मी दोन वाटी साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा छान मऊ असा भिजलेला आहे. त्यानंतर मी तीन बटाटे घेतलेले आहेत. त्याची वरची साल काढून त्याला छान असं किसून घेतलेला आहे आणि त्याला पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. बटाटा किसल्यानंतर त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. आता आपल्याला साबुदाणा आणि किसलेला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी एक छोट्या पातेल्यामध्ये तीन जग पाणी घालून घेतलेलं आहे. आता या पाण्याला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी दोन चमचे मीठ घालून घेणार आहे. मीठ घालून झालं की यामध्ये आपल्याला किसलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटा छान असा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला भिजलेला साबुदाणा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर दोन वाटी साबुदाणा मी भिजत घातलेला होता, तो यामध्ये मी घालून घेत आहे. तुम्ही जेव्हा हे पापड बनवाल तेव्हा यापेक्षा जे प्रमाण आहे ते दुपटीने किंवा तिपटीने वाढवून घ्याल, कारण मी हे दोन वाटी प्रमाणामध्ये तुम्हाला बनवून दाखवत आहे. आता सर्व साबुदाणा मी इथे घालून घेतलेला आहे. आता याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला पंचवीस मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे यातील जो किस आहे बटाट्याचा तो छान शिजेल आणि जो साबुदाणा आहे तो सुद्धा मस्त असा शिजेल. आणि हे मिश्रण शिजत असताना याला सारखं हलवत राहायचं आहे, कारण हे मिश्रण खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे सारखं याला हलवत राहायचं. तर तुम्ही बघू शकता पंचवीस मिनिटं झालेले आहे आणि मिश्रण सुद्धा मस्त असं शिजलेलं आहे. आता आपल्याला याचे पापड घालून घ्यायचे आहेत. तर नेहमीप्रमाणे मी ट्रान्सपरंट कागद अंथरून घेतलेला आहे, त्यावरती तेल पाणी घालून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला पापड बनवायचे आहेत. अशा प्रकारे मी पापड बनवून घेत आहे आणि राहिलेल्या सर्व मिश्रणाचे मी पापड बनवून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सर्व साबुदाणा आणि बटाट्याचे पापड मी घालून घेतलेले आहेत. मस्त असे झालेले आहेत आणि ट्रान्सपरंट दिसत आहेत मस्त. हे पापड मी सकाळच्या वेळेला घातले होते. आता याला आपल्याला दुपारी उलटवून घ्यायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने उन्हामध्ये हे मस्त वाळून निघतील. आणि हे आपल्याला दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. साबुदाणा आणि बटाट्याचे पापड मी दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त हे उन्हामध्ये वाळलेले आहेत. आता मी तुम्हाला हे तळून दाखवणार आहे. कढईमध्ये मी तेल तापवत ठेवलं होतं, तर यामध्ये आपण आता साबुदाणा आणि बटाट्याचा पापड घालून बघूया.
तेलामध्ये छान फुलून वरती आलेला आहे, म्हणजे पापड उत्तम झालेला आहे आणि परफेक्ट सुद्धा झालेला आहे. तळल्यानंतर मस्त दुपटीने ह्या तळल्या गेलेल्या आहेत, फुललेल्या आहेत, खुसखुशीत पण झालेल्या आहेत आणि यावरचा जो साबुदाणा आहे तो पण मस्त असा दिसत आहे आणि बटाट्याचा खीस सुद्धा यावरती दिसत आहे. हातावर जर याला आपण मोडलं तर इझिली हे मोडतं आणि हातावर कुठल्याही प्रकारचं तेल सुद्धा दिसत नाहीये, तेल पिलेलं नाहीये, म्हणजे हे जे पापड आहेत ते छान झालेले आहेत. तर वाळवणाचा हा चौथा प्रकार तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. सगळी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे, तर नक्की बनवून बघा. हा प्रकार तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.